स्विफ्ट चॅटवर ऑनलाईन उपस्थिती नोंदविणे. ॲप्लिकेशन ओपन केल्यावर स्मार्ट उपस्थिती टॅबला टच करायचं. टच केल्यावर आपण आपल्या लॉग इनला जातो. त्यानंतर होम मेनूमध्ये जाऊन आपला वर्ग निवडायचा. आपला वर्ग निवडल्यानंतर आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी पाहण्यासाठी उपस्थिती चिन्हांकित करायला टच करायचं. आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावं आपल्याला दिसतील. त्यामध्ये आपण अनुपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्याला अनुपस्थित म्हणून नोंदवायचं आणि हे नोंदवल्यानंतर खाली स्क्रोल करून आपण दाखल करा या टॅबला टच करायचं. त्यानंतर आपली उपस्थिती दाखल करावयाची आहे का असा खाली मेसेज आल्यावर त्याला दाखल करा याला टच केल्यावर आपली उपस्थिती नोंदवली जाते. अशा प्रकारे अत्यंत सोप्या पद्धतीने मोबाईलवरून आपण स्विफ्ट चॅटमध्ये ऑनलाईन स्मार्ट उपस्थिती नोंदवू शकतो. धन्यवाद.